नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात नुकतेच लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. त्याच पाठोपाठ आता महिलांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. यामध्येच आता महिलांची लाभार्थी यादी आणि शासनाचा जी आर यामध्ये आलेला आहे. यामध्ये पात्र महिला म्हणजेच साधारणतः बावन्न लाख महिलांना आता गॅस सिलेंडर मिळणार आहेत. या संदर्भातला जी आर पण आलेला आहे. तो जी आर काय आहे, कशा पद्धतीनं हा गॅस सिलेंडर मिळणार आहेत हे आज आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी आहरण व सवितीकरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. यामध्ये देशातील स्त्रियांना धरमुक्त वातावरण जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली होती. सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजारदाराने गॅस जोडण्याचं पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरं सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनात आली. तर त्याबाबत शासनाने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लाख तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पूर्णभरण मोफत उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. ती जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतला होता. तर ही योजना करता नियंत्रित अधिकारी तसेच आहरण व सवितीकरण अधिकारी घोषित करण्याची बाब शासनाने केलेली आहे. तर आता शासन निर्णय जो आहे तो राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाकरता वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना नियंत्रण अधिकारी तसेच लेख अधिकारी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय अन्न नागरी पुरवठा ग्राहक व संरक्षण विभाग मुंबई यांना आहरण व सवितीकरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर याचबरोबर ज्या काही महिलांनी अजूनही त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक केलं नसेल त्यांनी बँकमध्ये जाऊन त्यांच्या बँक खात्याशी आधार लिंक करून घ्यावे. आणि दुसरी बाब म्हणजे की ज्या काही हे अनुदान येणार आहेत हे अनुदान महाडीबीटीद्वारे त्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. तर त्यामुळं तुम्ही जर अजूनही बँक खात्याला तुमचा आधार लिंक केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ते करून घेणे. आणि दुसरी बाब म्हणजे तुम्ही तुमची ई के वाय सी जरी केली नसेल तर ती पण ई के वाय सी करून घेणे हे बंधनकारक आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आता महाराष्ट्रातील ज्या काही महिलांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत त्या स संदर्भातला हा एक जी आर आलेला होता. ह्या जी आरमध्ये आता त्यांना गॅस सिलेंडर मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.